त्या पत्रकार परिषदेमध्ये असलेले ठळक मुद्दे: कांदा निर्यात मूल्य 0% करणे असेल, प्रीपेड मीटरचा विषय असेल, 7.5 HPच्या पासून पुढे असलेल्या कृषी पंपाचा वीज बिल माफीचा विषय असेल, विद्यमान सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीची केलेली घोषणा असेल, आणे पठार वडदचा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, सन 2024-25चे ऊसाच्या गाळपचा विषय असेल, पहिल्या उचलीचा विषय असेल, त्याचप्रमाणे दूध संघांनी जे 3 रुपये प्रति लिटर दुधाचे बाजारभाव कमी केलेले आहेत तो विषय असेल, मार्च महिना लवकरच येत आहे त्या अनुषंगाने पाणीपट्टी वसुलीचा विषय असेल, तसेच जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हे तालुके बिबट हॉटस्पॉट असून ते शासनाने जाहीर केलेले आहे. त्या अनुषंगाने वाढत्या बिबट्यांचे हल्ले होत आहेत, त्या बाबतीत शासनाने ठोस निर्णय करण्याचा, ठोस भूमिका घेण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे ह्या वर्षीचं पाण्याचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित होणे या बाबतीतला विषय असेल आणि डिंबे टू माणिकडोह बोगदा हा विषय असेल. हे असे 10 ते 11 विषय घेऊन आजची पत्रकार परिषद खरं तर आयोजित केलेली आहे. आपला सर्वांना ज्ञात आहे, नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे. विधानसभेची निवडणूक पार पडलेली असताना जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत ते महायुती सरकारच्या जास्त असल्यामुळे ते सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्या सरकारने ज्या शेतकऱ्यांच्या प्रती ज्या घोषणा केल्या होत्या त्यामध्ये खास करून वीज बिल माफीचा विषय, अजितदादा पवार अर्थमंत्री असताना त्यांनी 7.5 HP पर्यंतची वीज बिल माफी ही जाहीर केली, परंतु ते हेही विसरले ती वीज बिल माफी करीत असताना की 7.5 HPच्या पुढे 10 HP असेल, 12.5 असेल, 15 असेल, 20 HP असेल, ते सुद्धा पाणी कृषी पंप जे आहेत ते पाणी शेतीलाच जाते आणि ते संघटित पाईपलाईन असते हे ते विसरले. ते सुद्धा वीज बिल माफी झाली पाहिजे ही आमची शेतकरी संघटनेची आग्रही मागणी आहे. त्याच अनुषंगाने सध्या कांद्याचा हंगाम पावसाळी काढणीचा मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि लवकरच जो दिवाळीपूर्वी जो कांदा लागलेला आहे, दिवाळीनंतर तो कांदा लवकर काढणीला येत आहे. त्या अनुषंगाने बाजारभाव कांद्याचे स्थिर राहण्याच्या संदर्भात जे निर्यात मूल्य आहे ते 0% झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी शरददादा सोनवणे यांनी आणे आणि आण्याचा पाण्याचा प्रश्न आणि वडदचा उपसा सिंचनचा प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये जे आश्वासन दिलेलं आहे ते त्यांनी त्वरित पार पाडावं, ह्या बाबतीत ठोस भूमिका घ्यावी. तसेच शासनाचं कुठलंही परिपत्रक नसताना दूध संघांनी प्रति लिटर 3 रुपये दुधाचा बाजारभाव कमी करून शेतकऱ्यांचा अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आर्थिक अडचणीत शेतकरी सापडवण्याचं काम या दूध संघांनी केलेलं आहे. ज्या ज्या संघांनी 3 रुपयाने प्रति लिटर दुधाचा बाजारभाव कमी केलेला आहे त्या संघांवरती शासनाने त्वरित कडक कारवाई करावी, नव्हे तर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि ज्या संघांनी शेतकऱ्यांच्या दुधाचे पैसे 3 रुपये प्रति लिटर कमी दिलेले आहेत आजपर्यंत, ते सगळे पैसे देण्यास शेतकऱ्यांना त्या संघांना भाग पाडावे, ही आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे मार्च महिना अखेर पाणीपट्टी वसुली केली जाते. मागील वर्षी 10% पाणीपट्टीची वाढ पाटबंधारे विभागाने केलेली होती. त्या शेतकरी संघटनेने तीव्र असा विरोध केलेला होता, परंतु ती पाणीपट्टीची वाढ त्या काळापुरती स्थगित झालेली होती, थांबवलेली होती. परंतु शासनाच्या म्हणजे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी काही शेतकऱ्यांकडून 10% पाणीपट्टी वसुली केलेली आहे. त्याच दरम्यानच्या काळामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने सुद्धा ओझर सारख्या काही वैशाली प्रभाकर पोखरकर यांची सुद्धा पाणीपट्टी 10% वसूल करून दिलेली आहे. हे नाकारून चालणार कारण आपल्याकडे पुरावे, ज्या ज्या शेतकऱ्यांची 10% वाढ वसूल केली आहे ती त्या शेतकऱ्यांना परत मिळावी आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जी जुनी पानपट्टी आहे तीच पाटबंधारे विभागाने कायम ठेवून वसूल करावी. वाढीव पाणीपट्टी शेतकरी एकही भरणार नाही याची पाटबंधारे विभागाने दखल घ्यावी आणि वसुलीला लावणाऱ्या पाणीपट्टी वसुली करणारे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा तसेच आदेश द्यावे की जुनी पाणीपट्टी आहे त्याचप्रमाणे पाणीपट्टी वसुली व्हावी. जुनी पाणीपट्टी प्रति हेक्टरी 600 रुपये ते 500 1500 रुपये अशा पद्धतीची होती, त्याच पद्धतीने त्यांनी ती वसूल करावी, ही एक आमची प्रामुख्याने मागणी आहे.
तसेच आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या काळामध्ये डिंबे टू माणिकडोह हा जो बोगदा आहे तो खासतर पूर्वपट्टा आणि पश्चिम पट्टा म्हणजे जुन्नर आंबेगाव तालुका असेल, पूर्वपट्ट्यातील नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, करमाळा असेल, पारनेर असेल, हा मुद्दा आग्रही राहिलेला आहे की पुढाऱ्यांनी इकडे यायचं, राज्यकर्त्यांनी आम्ही बोगदा होऊ देणार नाही, पूर्वपट्ट्यात जायचं, तुम्हाला कुकडीचं पाणी बोगद्याद्वारे आम्ही आणून देऊ. ही जी टोलवाटोली फसवाफसवी केलेली आहे याचं खऱ्या अर्थाने गमक असं आहे की डिंबे टू माणिकडोह जर बोगदा झाला तर जी मीना शाखा आहे आणि त्या शाखेवरती 8,000-8,500 हेक्टर क्षेत्र हे अवलंबून आहे. ह्या बोगदा झाल्याच्या नंतर ते संपूर्ण क्षेत्र हे जिरायत होणार आहे. त्यामुळे डिंबे टू माणिकडोह बोगदा होण्यास जुन्नरचे शेतकरी असतील, आंबेगावचे शेतकरी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सर्वांचा त्याला तीव्र विरोध आहे. त्याचप्रमाणे शेतकरी संघटनेचा सुद्धा या बोगद्यासाठी कायम विरोध राहिलेला आहे. तसेच जे आपले 65 केटी बंधारे आहेत, MWRRNA हे 65 केटी बंधारे त्यांनी कुकडी प्रोजेक्टमधून ते वगळलेले आहे, ते पुन्हा कुकडी प्रोजेक्टमध्ये ते समाविष्ट व्हावे व त्या कुकडी त्या केटी बंधाऱ्यांवरती अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना त्याचा प्राधान्याने न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. कारण 15 ऑक्टोबरच्या नंतर केटी बंधाऱ्यांना पाणी सोडण्याचं प्रयोजन त्याच्यामध्ये नाही आहे. परंतु MWRRNA हा आकसाने घेतलेला निर्णय असा आहे की 65 केटी बंधारे इकडचे वगळले, परंतु पूर्व पट्ट्यामध्ये असलेलं तुमचं विसापूरचा तलाव असेल, चोंडी असेल, त्याच्यानंतर तुमचा पाटेवाडीचा बंधारा असेल, त्या बंधाऱ्यांमध्ये पाणी सोडण्याचं पद्धतशीर नियोजन केलं, परंतु ह्या बंधारे वगळलेले आहेत. 2016च्या GR मध्ये समन्याय पाणी वाटप होतं, त्यांना पाणी दिलं बंधाऱ्यांना तर आपल्याला दिलं होतं केटींना, परंतु 19च्या GR मध्ये MWRRN जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे त्याचा कागदोपत्री आपण त्याच्यावरती केस दाखल केलेली आहे, आपली ती प्रलंबित आहे. परंतु आता जे सरकारी यांच्याशी पाठपुरावा करून ते सुद्धा केटी बंधारे आपले कशा पद्धतीने कुकडी प्रोजेक्टमध्ये समाविष्ट होतील या बाबतीमध्ये शेतकरी संघटना आग्रही आहे.